Preview, preview, preview.
घोरपडीत वीज पडून सहा शेळ्या खोंड ठार, गरीब शेतकरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. कवठेमहांकाळ तालुक्यातील घोरपडी येथील अत्यंत गरीब शेतकरी मधुकर कुंडलिक सरगर यांच्या गोठ्यावर वीज पडून सहा शेळ्या व एक खोंड जागीच ठार झाले आहे. सुमारे सव्वा दोन लाख रुपयांचे नुकसान झाले. त्यामुळे या गरीब शेतकरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. घोरपडी ते जुनोनी रस्त्यालगत घोरपडी हद्दीमध्ये सरगर वस्ती येथे गुरुवार दिनांक पंधरा मे रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास ही दुर्घटना घडली. घोरपडी परिसरात सायंकाळी जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. यावेळी अचानक मोठा आवाज होऊन गोठ्यावर वीज पडली. विजेच्या धक्क्याने मधुकर कुंडलिक सरगर यांच्या सहा शेळ्या व एक खोंड दगावली आहे. याची माहिती मिळताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट प्रदेश उपाध्यक्ष संजय भाऊ कोळी, शहाजी दोडमसे, सांगली जिल्हा अध्यक्ष गौसभाई शिरोळकर, प्रदेश सरचिटणीस सोमनाथ लाटोडे, शहराध्यक्ष नुकसानग्रस्त मधुकर सरगर या शेतकऱ्यांच्या घटनास्थळी जाऊन भेट दिली. त्यांना धीर देऊन लवकरात लवकर मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. यावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच नितीन कांबळे, पोलीस पाटील सदस्य विष्णू सरकार, विकास सोसायटीचे संचालक दादासाहेब नरडे, विकास घाडगे, साहेब जाधव व ग्रामस्थ उपस्थित होते. मराठी न्यूज चॅनलकरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
नमस्कार, मी संजय कोळी बोलतोय, प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस. हा, हे घोरपडीला झालेले लोक आ जे वीज पडून जे जनावर मेले त्याचा तात्काळ पंचनामा करून त्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळण्यासाठी कारवाई आजच्या आज झाली पाहिजे मॅडम. हॅलो, हां केला आज ते घेऊन आले तलाठी तुमच्याकडे पंचनामा. हां हां ओके, हां चालतं. कापशी मॅडमला पण सांगितलं मीटिंगमध्ये, म्हटलं मी पंचनामा घेऊन पाठवतो म्हटलं, आणि कलेक्टर ऑफिसमध्ये जरी गेला त्याचा आम्ही फॉलोअप घेतो. लवकरात लवकर पालकमंत्री आपलेच आहेत, सगळं आपलं तुम्हाला लवकरात लवकर काय ते आर्थिक सहाय्य मिळायची तरतूद वर्ण करून देतो, काळजी करू नका तुम्ही, काय अशी करू नका, धीर खचू नका. आणि हे कसं आहे, आणि ते घरकुलचं तेवढं त्यांचं पटकन हा तेच की, हा.
नाव आहे की त्यांचं? नाव आहे.